Maharashtra बाहेर गेलेले आहे. एकंदरीत जर पाहिलं तर महाराष्ट्र सरकारचा हा फेल्युअर म्हटलं जात आहे. कसं?
महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे. सर्वसामान्य लोकांचं जगणं मुश्किल झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात सरकार आणि प्रशासनाच्या माध्यमातून उद्योजकांना त्रास दिला जातो आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न लाईटचा निर्माण करून ठेवलेला आहे. ना शेतकऱ्यांना लाईट प्राप्त होत, ना उद्योजकाला मिळत आहे. महागडी विद्युत महाराष्ट्रामध्ये त्यांनी निर्माण केलेली आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये राज्यातली ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये उद्योजक त्रासलेले आहेत आणि म्हणून महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात उद्योग हे गुजरातमध्ये पाठवण्यासाठी या पद्धतीची व्यवस्था गुजरातच्या धार्जनी जे सत्तेमध्ये बसलेले आहेत ते करतात आहेत, ते जाणून बुजून करतात आहेत, महाराष्ट्राची प्रतिमा मलिन करण्याचं काम करतात आहेत आणि त्यामुळे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढत चाललेली आहे, शेतीच्या मालाला भाव मिळत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून संपूर्ण फेल्युअर महाराष्ट्रातल्या भाजपप्रणीत सरकारचा आहे.
I T पार्कला हा मोठा धक्का मानला जातोय. सदोतीस कंपन्या एकाच वेळेस पुण्याबाहेर जाणं आणि त्यानंतर अजूनही काही कंपन्या आहेत त्या जाण्याच्या मार्गावर आहे महाराष्ट्राबाहेर, म्हणजे रोखण्यासाठी काहीतरी प्रयत्नशील.
सरकारला काही करायचं नाही आहे. सरकारला गुजरात धार्जनी जे सरकार महाराष्ट्रामध्ये आहे या सरकारला छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र बर्बाद करायचा आहे आणि त्यासाठीच महाराष्ट्रामध्ये खोक्याचं सरकार आणण्याचा जो प्रयत्न नरेंद्र मोदीच्या केंद्रातल्या सरकारने जो केलेला होता ते त्याच्या मागचा मूळच उद्देश तोच होता आणि त्याला पूर्णत्वास नेण्याचं काम महाराष्ट्रातलं भाजपप्रणीत सरकार करते आहे.
मराठवाड्यात भीषण दुष्काळ आहे, अशा परिस्थितीमध्ये बैठक झाली, मात्र या बैठकीतला मराठवाड्यातील पाच पालकमंत्री अनुपस्थित होते. कसं बघतात?
सगळे मंत्री विदेशात आहेत, मुख्यमंत्री आपल्या शेतावर सुट्टीवर गेलेले आहेत, लोक एकीकडे दुष्काळात होरपळत आहेत, सरकारला घेणे देणं नाही आणि म्हणून असं नालायक सरकार महाराष्ट्रामध्ये हे पहिल्यांदा जनता पाहते.